चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं तुमचं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला अखंड आयुष्य मिळू दे अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओकडे वळूया. बघा, एकोणतीस जानेवारी सोमवार सं संकष्टी आहे आणि ही संकष्टी दोन हजार चोवीसमधली जानेवारीमधली पहिली संकष्टी आहे आणि संकष्टी सोमवारी आलेली आहे. <coughs> म्हणजे सोमवार हा भगवान श्री हरी श्री शंकरांचा वार आहे आणि हा गणपती बाप्पा हे शंकरांचे पुत्र आहेत आणि ह्या दिवशी आपल्याला गणपतीची आणि शंकराची पूजा आणि सेवा करायची आहे. आपण सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्या घरातली देवपूजा करायची आहे आणि आपण गणपतीची सेवा करायची आहे. ह्यामुळं आपल्याला मी एक गणपतीचं तुम्हाला सेवा आणि उपाय सांगणार आहे. यामुळं या अंगारकी संक सॉरी ह्या संकष्टी दिवशी, सोमवारी आलेल्या संकष्टी दिवशी तुम्हाला विशेष करून गणपती बाप्पांची जी सेवा करायची ही सेवा तुमच्या घरातल्या पैशाच्या अडचणी दूर करण्यासाठी करायची आहे. बघा, आपल्या घरामध्ये सतत पैसा येतो पण खर्च होतो. हजार रुपये आपल्याला खर्च करायचे असतात तिथं दोन हजार तीन हजार खर्च होतात. काही ना काही कारणानं कारणास्तव आपल्या घरातले पैसे सतत खर्च होत असतात, पैसे स्थिर राहत नाहीत, पैशात पैसा येत नाही, पैसा वाढत नाही, पैशाला वाटा काही ना काही कारणास्तव फुटतात आणि पैसा खर्च होतो. कितीही कमवा, कितीही कष्ट करा, कितीही मेहनत करा आणि घरी पैसा आणा, पण तो पैसा टिकत नाही. हा पैसा टिकवण्यासाठी, पैसा वाढ होण्यासाठी, आपल्या घरामध्ये पैसा स्थिर राहण्यासाठी, कुठून ना कुठून आपल्या घरामध्ये रोज पैसा येण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय म्हणा, सेवा म्हणा, हा उपाय जो आहे हा सोमवारी आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर करायचा आहे. सकाळी उठल्यानंतर आपण पहिल्यांदा सगळ्यात नित्य आपली रोजची पूजा आहे ती करायची. त्यानंतर तुमच्या घरामध्ये महादेवाची पिंड असेल तर तुम्ही महादेवाला पाण्याचा किंवा पंचामृतचा किंवा दुधाचा, कोऱ्या दुधाचा अभिषेक घालायचा. त्यानंतर महादेवाची पिंड स्वच्छ पुसायची आणि देवघरामध्ये स्थापन करायची, इबीत लावायचं, पांढरं फूल अर्पण करायचं. सेवा काय आहे बघा. दुसरे, गणपती बाप्पांना तामणमध्ये घ्यायचं. गणपती बाप्पांना पहिल्यांदा पाण्यानं अभिषेक घालायचा, नंतर दुधानं घालायचा अभिषेक, नंतर पंचामृतनं अभिषेक घालायचा आणि परत पाण्यानं स्वच्छ मूर्ती धुवून घ्यायची, मूर्ती पुसायची आणि त्यानंतर गणपती बाप्पांना देवघरामध्ये ठेवायचं, अष्टगंध लावायचं, हळदी कुंकू लावायचं, जास्वंदाचं लाल फूल गणपती बाप्पांना घालायचं, कारण गणपती बाप्पांना लाल लाल जास्वंद खूप प्रिय आहे.
आणि त्यानंतर दुर्वासुद्धा खूप प्रिय आहेत गणपती बाप्पांना. दुर्वा अर्पण करायच्या, लाल जास्वंद फुलं अर्पण करायचं आणि तुम्ही <coughs> कापसाची वस्त्रमाळ करायची. अकरा एकवीस एक्कावन्नची हळदी कुंकवाची वस्त्रमाळ असावी, ही वस्त्रमाळ गणपती बाप्पांना घालायची. आणि त्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आपण आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून तुम्ही मंदिरात गेला तर मंदिरात ही सेवा केला तर खूप चांगलं, तुम्हाला तिथे सकारात्मकता जास्त असते. पण प्रत्येकालाच गणपतीच्या मंदिरमध्ये जाऊन सेवा करणं शक्य नाही, उपाय करणं शक्य नाही, म्हणून घरात आपण गणपतीच्या मूर्तीसमोर हा उपाय सोमवारी करायचा आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर दहाची एक नोट आणि एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आणि गणपती बाप्पांच्या समोर ठेवताना उजव्या हातामध्ये घेऊन तुमच्या मनातली इच्छा बोलायची. तुम्ही गणपती बाप्पांना ते अकरा रुपये हातात घेऊन प्रार्थना करा, हे गणपती बाप्पा माझ्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहू दे, पैसा वाढू दे, लक्ष्मी जे पैसे अचानक खर्च होतात ते खर्च कमी होऊ दे, कारणाकारणी खर्च होऊ दे आणि माझ्या घरामध्ये पैशाची वाढ होऊ दे, कष्ट मेहनत केले ते कष्टाचे मेहनतीचे पैसे माझ्या घरामध्ये स्थिर राहू देत असं सांगायचं आणि हे अकरा रुपये गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं. हे दिवसभर आणि रात्रभर गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण उठल्यानंतर पहिल्यांदा आंघोळ केल्यानंतर त्यातला एक रुपया घ्यायचा आणि तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये, ऑय वॉलेटमध्ये ठेवायचं. त्या एक रुपयाचं नाणं आहे ते तुम्ही एखाद्या कागदामध्ये बांधायचं आणि त्यामध्ये चिठ्ठी लिहून ठेवायची, हा एक रुपया गणपती बाप्पांचा. आणि हा रुप एक रुपया जो नाणं आहे ते कधीच तुम्ही खर्च करायचं नाही. कितीही तुम्हाला अडचण येऊ दे, कितीही तुम्हाला वाटेल की हे रुपया देऊ, पण अजिबात तो रुपया तुम्ही खर्च करायचा नाही. हा रुपया तुम्ही नेहमी पर्समध्ये ठेवायचा, त्यामुळं तुमच्या पैशात वाढ होईल, तुमच्या जे पैसे अचानक खर्च होतात ते कमी होतील आणि कुठून ना कुठून तुमच्याकडे पैसे यायला सुरुवात होईल. आणि दहा रुपयाची जी नोट आहे ती तुम्ही गणपतीच्या मंदिरसमोर दुसऱ्या दिवशी मंगळवार आहे, तुम्ही गणपतीला जा, गणपतीच्या मंदिर समोर, गणपतीच्या मन गणपती समोर ठेवा किंवा एखाद्या गणपतीच्या मंदिरासमोर गरीब एखादी गरजू व्यक्ती असते त्यांना दहा रुपये दान करा. त्यामुळं तुम्हाला त्यांच्या आत्म्याचा आशीर्वाद मिळेल. कारण कोणाला तरी गरज असते आणि त्या गरजवंताची जर तुम्ही गरज भागवली, दहा रुपये मिळाले त्याला, त्याचा आनंद त्याला झाला तर त्याचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि <clears throat> तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची वाढ होईल, तुमच्या घरामध्ये सतत पैसा येईल, कुठून ना कुठून तुमच्या घरामध्ये दररोज पैसे यायला सुरू होतील. तुम्ही कष्ट करताय, नोकरी करताय, व्यवसाय करताय, ह्यामध्ये तुम्हाला पैशाची वाढ होईल, व्यवसायात वाढ होईल, नोकरीत प्रमोशन मिळेल. ज्यांना नोकरी लागली नाही त्यांना नोकरी लागेल. काही ना काही कारणानं तुमच्या घरामध्ये सद सतत पैसे येत राहतील. हा उपाय तुम्ही आवर्जून सोमवारी करा आणि तुम्ही जो उपाय केला आहे तो उपाय तुम्ही दुसऱ्यांना शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. जास्तीत जास्त लोकांना शेअर केल्यामुळे तुम्हाला हे उपाय त्यांना कळतील, उपायामुळे त्यांची अडचण दूर होईल. मी प्रत्येक व्हिडिओत सांगते, दुसऱ्याला नेहमी व्हिडिओ शेअर करा. कुणाच्या नाही कुणाच्या अडचणी असतात, त्या अडचणी ह्या व्हिडिओमधून दूर होतील आणि प्रत्येकाच्या आयुष्यात चांगले दिवस येतील. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करायला विसरू नका आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ लिहा, गुरुदेव दत्त लिहा. हे उपाय जे मी सांगितले हे वास्तुशास्त्रानुसार, जोशी ज्योतिषशास्त्रानुसार, केंद्रानुसार आहेत. अंधश्रद्धा म्हणून नाही, तर मनापासून ज्या तुम्ही सेवा त्या कुठल्याही देवाची तुम्ही सेवा जी करता, उपाय जे करतात ते मनापासून करा, त्यामध्ये तुम्हाला निश्चित फळ मिळेल एवढं मी नक्की सांगते. हा उपाय तुम्ही गणपतीच्या समोर करा, तुमच्या आयुष्यात नक्की बदल होतील. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.